इथे मी तुम्हाला दाखवते किती छान मऊ असे हे तयार झालेत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ असे खूप टेस्टी असे हे आप्पे तयार झालेत. अगदी सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत खूप जास्त छान लागतात. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता आज आपण बघणार आहोत नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणून मटारपासून बनलेले मटारचे आप्पे. अतिशय कमी तेलामध्ये आणि खूप जास्त मऊसूत आणि खूप जास्त टेस्टी असे लागणारे हे मटारचे आप्पे होतात. आता बाजारामध्ये हिरवे मटार भरपूर प्रमाणात येत आहे आणि ह्या हिरव्या मटारपासूनच आपण एक छान पोटभरीचा असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे मटार घेतलेत आणि आता ते आपण गरम पाण्यामध्ये थोडेसे मऊ होईपर्यंत असे शिजवून घेऊ. तर आता इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाण्याला आता उकळी आली आहे. त्यामध्ये आपण एक वाटी जो मटार घेतला होता तो घालून घेऊया. फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हा मटार व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे दोन मिनिट झालेले आहे. मी गॅस मोठाच ठेवला होता आणि आपले मटार असे थोडेसे मऊ झालेत. आपल्याला खूप जास्तही शिजवून घ्यायचे नाही आहेत, अगदी दोन मिनिटांसाठीच फक्त शिजवून घ्यायचे. आता मी इथे गॅस बंद करते आणि हे मटार गाळून थोडेसे थंड करून घेते. आता इथे मटार व्यवस्थित थंड झालेला आहे. मी तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्यामध्ये आता तीन मी हिरवी मिरची घालून घेते. तुम्हाला ज्याप्रमाणे कमी जास्त प्रमाणात तिखट कमी तिखट हवं असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची झाल्यानंतर अगदी छोटासा आल्याचा तुकडा, तीन ते चार लसणाच्या कळ्या, अर्धा चमचा जिरं आणि थोडीशी मी इथे कोथिंबीर ॲड करते. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. खूप जास्तही बारीक करायचं नाही आहे, थोडंसं आबडधोबडच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण छान असं बारीक करून घेतलं आहे. खूप जास्त बारीक केलेलं नाही आहे, ते बघू शकता तुम्ही, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. आता बारीक केलेलं मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण एक वाटी मटार घेतला होता, त्यासाठी इथे मी अर्धा वाटी रवा वापरते आहे. तर अर्धा वाटी इथे रवा घालून घ्यायचा आहे. अगदी छोटासा अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. अगदी चिमूटभर हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता याचं जेव्हा वाटण करून घेतलं तेव्हाही यामध्ये पाणी ॲड केलं नव्हतं, म्हणजे याला लागत लागतच पाणी घालायचं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण पाणी ॲड करू. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण काढलं होतं त्यातच थोडं पाणी घालून यामध्ये पाणी ॲड करते. छान हे एकसारखं एकजीव करून घ्यायचं. आता रव्यामध्ये पाणी टाकलं की रवा छान फुलतो, त्यामुळे रवा कितपत फुलतोय ते सगळं बघून हळूहळू यामध्ये पाणी ॲड करायचं. तर हे बघू शकता पाणी सगळं संपलंय. आता आपण यामध्ये पुन्हा पाणी ॲड करू. आता हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता असं इतपत सैल हे मिश्रण पाहिजे. आता हे अगदी छान असं व्यवस्थित एकजीव झालंय. यामध्ये मी अगदी चिमूटभर सोडा घालून घेतलाय आणि त्यावर थोडंसं लिंबू पिळून घेते आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यावर एक प्लेट ठेवायची आणि दहा मिनिटांसाठी हे व्यवस्थित छान असं भिजून घ्यायचं. तर यावर मी आता प्लेट ठेवते. दहा मिनिटांसाठी हे आपण छान असं भिजून ठेवू. भिजल्यानंतर हे खूप छान असं फुलून येईल. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू. आता इथे दहा मिनिट झालेले आहे आणि आपलं हे मिश्रण छान असं फुलून आलंय. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता गॅसवर इथे मी आप्पे पात्र ठेवलंय. आप्पे पात्राला आपण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. आता पात्र व्यवस्थित असं गरम झालंय, त्यामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण ॲड करून घ्यायचं. तर हे मिश्रण खूप जास्त पातळही करायचं नाहीये. तर अशा प्रकारे आपण आप्पे बनवून घ्यायचे आणि पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवायचे. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहे. आप्प्यांची एक साईड व्यवस्थित अशी शिजली आहे. तर ती आता आपण असं दुसऱ्या साईडने फक्त याची पलटी मारून घ्यायची आणि दोन्ही साईडने व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने हे आप्पे दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि याला पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचे. तर आता हे दुसऱ्याही साईडने आपण व्यवस्थित असे शिजवून घेऊ. त्यासाठी पुन्हा इथे पाच मिनिट मी झाकण ठेवते आणि व्यवस्थित असे आपण दोन्ही साईडने हे भाजून घेऊया. आता पुन्हा पाच मिनिट झाले आहे आणि आप्पे दोन्ही साईडने व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. तर अतिशय कमी तेलात आणि खूप पोटभरीचा असा हा मटारपासून बनलेला नाश्ता तयार होतो. चवीलाही खूप छान लागतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. Kitchen Storyच्या जर तुम्हाला रेसिपीज आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आता जे उरलेलं आपलं मिश्रण आहे ते पण मी यात घालून घेते आणि याचे आप्पे बनवून घेते. तर बाजारामध्ये फ्रेश मटार भरपूर प्रमाणात मिळतो आहे, त्यामुळे अशा वेगळ्या काहीतरी रेसिपीज ट्राय केल्या तर नक्कीच मुलांनाही आवडतात आणि आपणही आवडीने खातो. खूप जास्त छान, टेस्टी आणि खूप कमी तेलात आणि खूप झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.